नमस्कार. रात्री झोपण्या अगोदर पाणी पिण्याचे फायदे. अनेकदा डॉक्टर भरपूर पाणी पिण्याचा सल्ला देतात, पण रात्री झोपण्यापूर्वी पाणी पिल्यास पाण्यापासून मिळणारे फायदे दुप्पट होतात. आता त्या बाबतीत आपण काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. तर नंबर 1 म्हणजेच झोपण्यापूर्वी पाणी प्यायल्याने शरीरातील घाण, विषद्रव्ये बाहेर पडण्यास मदत होते. त्यामुळे तुम्हाला फ्रेश आणि टवटवीत वाटते. आणि हो, वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघता त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नंबर 2, पेशींना तारुण्य टवटवीत मिळते. परिणामी त्वचा तजेलदार आणि फ्रेश दिसेल. तसेच रात्री पाणी प्यायल्याने हार्मोन्स म्हणजेच आपला जो ऊर्जेचा बॅलन्स आहे तोही साधला जातो. त्यामुळे शरीर रिलॅक्स होते आणि चांगली झोप येते. तर झोपण्यापूर्वी पाणी पिणे हृदयाच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असे आहे आणि ते चांगलेही मानले जाते. त्यामुळे शरीरातील रक्तसंचार हा उत्तमरित्या होतो. तर झोपण्यापूर्वी आणि शक्यतो एक तांब्याचा जो तांब्या असतो त्याच्यामध्ये जर पिले तर अतिशय उत्तम. आणि हार्ट अटॅक अशा काही ज्या गंभीर समस्या असतात त्याच्यापासून आपले संरक्षण होते. तर नंबर 4, झोपण्यापूर्वी पाणी प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत होते. कॅलरीज बर्न होण्यास मदत होते. तसेच मेटाबॉलिझम पण सुधारते. तर पुन्हा एकदा वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ.